त्यामुळे त्यांनी मेळ इसकटलाय.
नमस्कार माता बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज मी आलो आहे बाहुबली कुंभोज इथं. तर मी काय घेऊन आलो आहे, पपईची रोपं घेऊन आलो आहे. आणि हे बघा, हे मालक आहेत, यांनी आता हे पपईची रोपं उतरायला लागल्यात, पपईची रोपं उतरायला लागल्यात. आणि इथं आपण आता पपईची रोपं उतरणार आहे आणि यांच्याकडे थोडी जरा माहिती घेऊया. मालक, तुमचं तुमचं क्षेत्र किती आहे?
आमचं फक्त वीस गुंठ आहे. तर आमची बाहेरची शेती आमची एक पंधरा एकर आहे.
वीस गुंठ. मग बाहेर पंधरा एकर शेती केलायसा?
केलेली आहे, केलेली.
हां, त्यात काय काय केलासा पिकं?
एक दहा एकर ऊस आहे.
दहा एकर ऊस आहे.
हम्म.
बरं, आणि
वांगी दीड एकर आहे.
वांगी दे वांगी चालू आहेत आता?
वांगी चालू आहेत, सात महिने झाले चालू आहे.
सात महिने जर वांगी चालू आहे.
चालू आहे.
बर,
परवा आठ दिवस झाले कलिंगडची लावण झाली आहे
कलिंगड लावून का आता ही प पपई कुठंच लावणार आता? हे
कलिंगडमध्ये.
कलिंगडमध्ये पपई लावणार, म्हणजे आंतरपीक दोन्ही करणार,
हो, गॅप सरी, गॅप सरीमध्ये पपई.
गॅप सरीत पपई लावणार.
हां,
तर मित्रांनो, हे यांचं मित्र आहेत, ते रोपं उतरायला आल्यात, मग दोस्ताच्या मदतीसाठी आल्यात त्यांनी. तुमचं नाव काय?
आनंद हिरेमठ.
आनंद हिरेमठ यांचं नाव आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला बघा इथं निसर्ग नजारा दाखवतो. तो बघा आहे तो बाहुबली डोंगर, आणि इकडं असं इकडे पण डोंगर आहे बघा, असं मस्तपैकी नजारा आहे ह्यो. त्या तिकडे बघा असं डोंगर दिसायला लागल्यात. ही नारळाची झाडं. आणि ह्या इथं बघा चिराबेटात बांधलेली विहीर आहे. विहीर पण बघूया, चिमणी बसल्या बघा इथं हिरीवर. ही बघा ही चिमणी. तर ही पाणी किती आहे बघूया मित्रांनो. चिमणी उडून गेली. तर बघा मित्रांनो, पाणी किती आहे हिरीत. विहिरीत पाणी बघा किती आहे. या माळातली विहीर आहे बघा, ही माळातली विहीर आहे मित्रांनो, चिराबेटात बांधल्या. आणि विहिरीत पाणी बघा, स्वच्छ पाणी आहे एकदम. तर बघा मित्रांनो, धनराज पाटीलनं बघा असे हे बेडवर कलिंगड लावलं आहे. ही बघा ही कलिंगड्याची रोपं आहेत. आणि आता पपई कुठं येतं लावणार म्हणता? बोधावर.
त्या मधल्या बेडवर
ह्या मधल्या बेडवर बघा मित्रांनो, आता पपईची लावण करून घेणार तिने.
सहा फुटाला रोप
सहा फुटाला पपईचं रोप बसणार. आणि आंतर पीक म्हणजे आता हे कलिंगड केल्यात.
म्हणून कलिंगड केलंय आपण.
आणि ह्या इथं बघा ही बोधवर, हे आता या बोधावर तिने पपई लावणार. म्हणजे इकडे कलिंगड निघतंय दोन तीन महिन्यात आणि इकडं पपई चालू होतंय. तर अशा पद्धतीनं डोके लावून शेती करायला पाहिजे मित्रांनो. तर ही तरुण पिढी जी आहे ती खरोखर हुशार पण आहे, फक्त करायची इच्छा पाहिजे. आता जाऊया यांच्या वांग्याच्या प्लॉटवर आपण.
तर बघा मित्रांनो, ह्यो आहे वांग्याचा प्लॉट धनराज पाटीलचा. तर किती महिने झालं चालू आहे?
सात.
सात महिने झालं प्लॉट चालू आहे मित्रांनो. आणि प्लॉट बघा किती मस्त आहे. तर मेहनत किती घेतलाय बघा भावानं. तर कमीत कमी तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझी उंची आहे पाच फूट पाच इंच आणि माझ्यापेक्षा पण उंच आहे, म्हणजे साडेसहा ते सात, जरा कमी सात फुटापर्यंत बघा ही झाडं घेतल्या गेल्यात मित्रांनो. आणि किती कष्टाने पिकवलं आहे बघा. आणि बघल तिकडे बघा झाडाला फळच दिसतंय. आणि अजून याचा विचार चालू आहे की अजून पुढं आता म्हणजे छाटणी करणार.
होय, दोन महिन्यानं.
अजून किती दिवसांनी छाटणी करणार? अजून दोन महिने या वांग्याचं फळ घेणार, दोन महिन्यांनी छाटणी घेणार, म्हणजे परत आणि पुढं
त्यानंतर खोडवा आणि परत एक महिन्यानं चालू होते.
आणि परत महिन्या दीड महिन्यानं चालू होतंय मित्रांनो. तर बघा दीड एकरचा प्लॉट आहे ह्यो. आणि इथं प्लॉटला नजर लागू नये म्हणून एक हे बांधल्यात, काय म्हणा त्याला बाबा,
बुजगाव ना.
बुजगावनं. तर बघा हे वांग्याच्या फळाला बुजगावनं. आणि दीड एकरचा प्लॉट आहे ह्यो. फुलकळी बघा भरपूर, अजून फुलकळी आहे. रेट काय चालू आहे आता?
तीस पस्तीस.
दा वाढलाय का जरा आता? मध्ये जरा दर प आता मित्रांमध्ये वांग्याचा दर पडला होता, तर आठ दिवसात परत तीस पस्तीस रुपये दर झाला आहे.
हम्म आता एक आठ दिवसात वाढलाय.
आणि आता इथं आणि वर दर वाढणार, कारण पाणी कमी येते सगळीकडे. आणि अशा पद्धतीने बघा मल्चिंग करून सगळं प्लॉट केल्यात.
सहा फूट बेड.
सहा फुट्या सहा फूट अंतर आहे बघा मित्रांनो ह्या दोन्ही बेडमधलं. ह्या झाडापासून ह्या झाडापर्यंत सहा फूट आहे काय, सहा फूट.
हम्म
आणि किती उंचीला आहे बघा मित्रांनो बेड.
अडीच फुटाला रोप.
अडीच फुटाला रो एक अडीच पाऊन तीन फुटाला एक रोप आहे.
अडीच पावणे तीन फुटाला.
तरी आत्तापर्यंत किती टन माल गेला आहे?
तेवीस टन.
तर आत्तापर्यंत मग मित्रांनो बावीस तेवीस टन धनराज पाटील यांनी यातनं उत्पादन घेतल्यात. सरासरी दर काय भेटला आहे?
मागं संक्रांतीपासून कमी आला, त्याच्या आधी साठ पासष्ट साठ पासष्ट त्या हे दरात एक चौदा पंधरा टन माल गेला आहे.
हां तर मित्रांनो बघा खर्च पण काय, तरी खर्च किती आला या प्लॉटला?
तरी आत्तापर्यंत एक अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये खर्च आला. खर्चसुद्धा केला आहे भावानं. तर मेहनत बी करायला लागते, खर्च बी करायला लागते. मग शेतीत असं आहे मित्रांनो, घालायला पण पाहिजे आणि काढायची पण ताकद पाहिजे. तर आता यांची भरणी जर आपण बघूया. ह्यांना लागून बघा मित्रांनो आल्याचा प्लॉट आहे. असा असतंय बघा आल्याचा प्लॉट. तर मालक ह्या वांग्याची जात कुठली आहे?
दहा त्र्याण्णव.
तर दहा दहा त्र्याण्णव नाव आहे मित्रांनो या वांग्याचं. मित्रांनो आता बघा बॉक्स भरून यांच्या आता सौद्याला गेल्यात. कुठल्या सौद्याला गेल्यात आता?
वडगाव.
इथं वडगाव सौदा म्हणजे जवळ जायत नाही, पंधरा वीस किलोमीटर वडगाव सौदा आहे मित्रांनो.
होय, दहा की दहा बारा किलोमीटर.
दहा बारा किलोमीटर वडगाव सौदा आहे. तर आता हे तुम्हाला थोडं सावलीतनं दाखवतो बघा हे प्लॉट. आणि ही वांग्याला शायनिंगसुद्धा कशी आहे बघा मित्रांनो.
एक नंबर बघा शायनिंग आहे. तर ड्रीपवर पिकं केल्यावर चांगलं पण येतात. मेहनत पण घ्यायला पाहिजे, नाही उगाच तोंडाला काय येत नाही, तोंडानं बोलून काय होत नसते, राबायला लागते. तर भावानं स्वतःचं फक्त वीस गुंठ रान असून बाहेरचं पंधरा एकर रान केलं आहे मित्रांनो. तर आई वडील भाऊ चौघंजण मिळून सगळी शेती सांभाळतात. तर कौतुक करण्यासारखं आहे खरोखर. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ इथं पण थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.